नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम आणि चेन्नई याच्यामध्ये याच्या बंगालच्या उपसागरामध्ये या किनारपट्टीवर एक डिटवा हे चक्रीवादळ तयार झालेले आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात किती जाणवणार हे एक दोन तारखेला समजणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या जरी दोन ते पाच दरम्यान याचा प्रभाव महाराष्ट्रात काही जिल्ह्याला पडणार आहे, परंतु थंडीमध्ये सध्या दोन तारखेपर्यंत वाढ राहणार आहे आणि ती वाढ देखील जोरदार राहणार आहे. आणि दोन ते पाच डिसेंबर या दरम्यान महाराष्ट्रात काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. कारण हे डिटवा जे चक्रीवादळ आलं आहे हे विशाखापट्टणम जवळ एक तारखेला तसेच दोन तारखेला देखील विशाखापट्टणम, तेलंगणा, हैदराबाद तसेच भुवनेश्वर या भागाकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दोन तारखेला काही जिल्ह्यामध्ये एकदम नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, दोन तारखेला कर्नाटक, तेलंगणा तसेच आंध्र प्रदेश या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे दोन तारखेपासून दोन तीन ते पाच तारखेपर्यंत. तसेच याचा प्रभाव हा महाराष्ट्रात चार तारखेला आणि पाच तारखेला काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सोलापूरजवळ तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाच तारखेला चार ते पाच तारखेला नॉर्मल पावसाचा शिडकाव सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये होणार आहे. तसेच हा पाऊस सांगली या भागामध्ये देखील पाच तारखेला होण्याची शक्यता आहे. तसेच पाच तारखेला वातावरण देखील ढगाळ राहणार आहे आणि सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, लातूरचा काही भाग तसेच सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव हे पाच तारखेला दाखवित आहे. कारण याचा प्रभाव हा जो डिटवा चक्रीवादळ आहे या प्रभावामुळे महाराष्ट्रात फक्त आताच्या सांगितल्या जिल्ह्यालाच फक्त पावसाचा नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. ती पण पाच आणि सहा तारखेला सोलापूर, सांगली या भागामध्ये एकदम नॉर्मल पाऊस होणार आहे. हा पाऊस अकलूज या भागामध्ये देखील होऊ शकतो. तसेच हा पाऊस पंढरपूर, सातारा, कराड या भागामध्ये, परंतु हा पाऊस एकदम नॉर्मल आहे, जास्त पाऊस राहणार नाही. सहा तारखेला आणि पाच तारखेला पावसाची एकदम नॉर्मल पाऊस सा साधारण पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. झिरो पॉईंट पाच मिली ते तीन मिलीच्या आसपास हा पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, खास म्हणजे परत एक.
या चक्रीवादळामुळे परत महाराष्ट्रात एकदम जोरदार थंडीला सुरुवात होण्याची लवकरच दाट शक्यता आहे. आणि हे चक्रीवादळ सात तारखेला परत ते बंगालच्या उपसागरामध्ये बंगालच्या उपसागराकडे परत सरकत आहे आणि त्याचा प्रभाव हा केरळ तसेच तामिळनाडू आणि कर्नाटक या भागामध्ये याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. तो पण आठ तारखेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. परत हा डिटवा चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरामध्येच विलीन होण्याची दाट शक्यता आहे. तसेच या चक्रीवादळाच्या प्रभावामुळं फक्त काही राज्यांनाच पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात फक्त तुरळक जिल्ह्यामध्ये पाच आणि सहा तारखेला पाऊस पडू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे आणि एकदम जोरदार थंडीला सुरुवात ही सहा तारखेपासून होणार आहे. एकदम कडाक्याची थंडी अशी पडणार आहे. तर शेतकरी मित्र, डिटवा चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये एकदम नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि थंडीला एकदम जोरदार अशी सुरुवात ही एक डिसेंबर तसे तर पाहिला असता तीस नोव्हेंबरपासूनच सुरुवात झाली आहे आणि एक डिसेंबरला एकदम पूर्ण मराठवाडा तसेच विदर्भात देखील खूप थंडी राहणार आहे आणि मराठवाडा तसेच नाशिक, पुणे, अहिल्यानगर या भागामध्ये एक तारखेपासून जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे. ही थंडी एक ते तीन तारखेपर्यंत एकदम जोरदार थंडी राहणार आहे. दहा अंश ते नऊ अंश सेल्सिअस असे तापमान पहाटचे राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, परत चार आणि पाच तारखेला थोडी थंडी थंडीचे प्रमाण नॉर्मल कमी होणार आहे, कारण जो डिटवा चक्रीवादळ आला आहे या प्रभावामुळं ढगाळ वातावरण होणार आहे आणि थोडंफार थंडीमध्ये घट होण्याची शक्यता आहे. आणि परत ही थंडी सात तारखेपासून परत जोरदार थंडीला सात तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि थंडी रोजची रोज वाढत जाणार आहे. तसेच नऊ तारखेपासून या थंडीला एक भयान असे स्वरूप येणार आहे, कारण नऊ तारखेला आठ अंश ते सात अंश ते नऊ अंश असे सेल्सिअस मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात देखील एकदम खूप थंडी राहण्याची दाट शक्यता आहे. आठ अंश ते नऊ अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळं पहाटचे तापमान हे आठ अंश ते सात अंश सेल्सिअस राहणार आहे आणि दुपारी देखील थंडीच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तरी शेतकरी मित्र, ही वाढ सातत्याने रोजची रोज नऊ दहा ते पंधरा डिसेंबरपर्यंत जोरदार थंडी राहणार आहे. आणि जवळजवळ तसे पाहिलं असता पूर्ण डिसेंबर महिन्यातच जोरदार थंडीचे जास्त संकेत आहेत. तरी शेतकरी मित्र, ही थंडी चौदा तारखेपर्यंत, चौदा नोव्हेंबर पासून एकदम जोरदार अशी थंडी राहणार आहे. चार अंश ते आठ अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळं भयान अशी थंडी राहणार आहे आणि काही ठिकाणी देखील पडण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.